वडिलांची पुण्याई. खूप जुन्या काळातील गोष्ट आहे. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो शेतकरी खूपच गरीब होता. मोलमजुरी करून तो आपलं घर खर्च चालवत असे. त्याला मजुरी केल्यावर ती प्रत्येक दिवशी वीस रुपये मिळत होते. त्यातले दहा रुपये तो प्रत्येक दिवशी दान करत होता आणि दहा रुपयात आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत होता. अशा प्रकारे काही दिवस निघून गेले. त्यानंतर त्याला दोन जुळी मुलं झाली आणि आता त्या शेतकऱ्याच्या घरी एकूण चार सदस्य झाले होते. दोघे नवरा बायको आणि त्याची जुळी मुले. हळूहळू त्याचे पालनपोषण करण्यात अडचणी येऊ लागल्या. एके दिवशी शेतकऱ्याचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, तुम्ही रोज वीस रुपये कमवता, त्यामध्ये दहा रुपये तुम्ही दान करता. दहा रुपयात आपण आपला खर्च कसा चालवणार? शेतकऱ्याला शांत पाहून त्याची पत्नी म्हणाली, नाही बाळा, असं काही नाही. तुमचे वडील तर रोज वीस रुपये कमवतात आणि दहा रुपये दान करतात. ते तुमच्यासाठीच दान करतात, दुसऱ्यांसाठी नाही. मग ती मुले या गोष्टी समजू शकत नव्हते, कारण ते खूप लहान होते. अशाच प्रकारे काही दिवस निघून गेले आणि शेतकऱ्याची दोन्हीही मुलं हळूहळू मोठी होऊ लागली. एके दिवशी शेतकऱ्याचा अचानक मृत्यू झाला. शेतकऱ्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलांना वडिलांच्या मृत्यूमुळे खूपच दुःख झालं. एकदा शेतकऱ्याची दोन्ही मुलं त्याच्या आईला म्हणाली, आई, आपले वडील कोठे गेले आहेत? तेव्हा शेतकऱ्याची बायको म्हणाली, बाळा, तुझे वडील आपणा सर्वांना सोडून शं भगवान शंकराजवळ गेले आहेत. जेव्हा तुमचे वडील होते तेव्हा ते रोज वीस रुपये कमवत होते आणि दहा रुपये वाचवत होते. आपला उदरनिर्वाह त्या दहा रुपयात करत होते आणि राहिलेले दहा रुपये दान करत होते. आता आपला खर्च कसा चालणार? कसं आपलं पोट भरेल? आई आपल्या दोन्ही मुलांना म्हणाली, बेटा, ज्या घरात गरिबी असते त्याचा कोणीही मदतगार नसतो. गरिबीपासून सगळेच दूर निघून जातात, फक्त देवाशिवाय. कारण तोच गरिबाचा मदतगार असतो. तेव्हा मुलं आईला म्हणाली, आई, असा विचार करू नकोस. आम्ही दोघेही भगवान शंकराजवळ जातो आणि आम आमच्या वडिलांना परत घेऊन येतो. जिथे पण वडील असतील तिथून आम्ही दोघेही त्यांना शोधून नक्कीच आणू. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याची बायको आपल्या दोन्ही मुलांना घरी सोडून गावात काही कामानिमित्त निघून गेली.
ती दोन्ही मुलं घरात होती. ती आपापसात विचार करू लागली की आपण कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ जाऊया आणि आपल्या वडिलांना परत घेऊन येऊया. असा विचार करून आपल्या वडिलांना परत घेऊन येण्यासाठी दोन्ही भाऊ आपल्या घरातून निघाले. चालून चालून खूप वेळ झाला होता. ते दोघे खूपच थकून गेले होते. दोघं भाऊ एका वडाच्या झाडाखाली सावलीत येऊन बसली. दोघांनीही विचार केला की थोडा वेळ आराम करूया आणि मग पुढे जाऊया. ते वडाच्या झाडाखाली आराम करतच होत होते की तेव्हा ते वडाचे झाड म्हणाले, बाळ, तुम्ही कोण लोक आहात आणि कुठे जात आहात? माझ्या सावलीत आजपर्यंत तुमच्यासारखी कोमल बाळ कधीच बसलेलं नाही. मग ती मुलं म्हणाली, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्ही आणि आमच्या वडिलांना घेण्यासाठी कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ जात आहोत. त्या वडाच्या झाडाने जेव्हा त्या मुलांचे सर्व बोलणे ऐकले तेव्हा तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही माझ्यासाठी ही भगवान शंकरांना एक प्रश्न विचारून या की मी कितीतरी वर्षापासून इथं उभा आहे, मग माझे एकही पान जमिनीवर पडत नाही आणि माझ्या फांद्या कधी सुकत नाहीत. मी किती वर्ष अजून इथं उभा राहू? मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं होतं की ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? याचं कारण काय आहे? तेव्हा ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारू. एवढे म्हणून ती दोन्हीही मुलं तिथून पुढे निघाली. चालत चालत त्यांना रस्त्यात एक खूपच भयानक सर्प भेटला. त्या सर्पाला पाहून दोन्हीही भाऊ घाबरले आणि स्तब्ध उभे राहिले. तिथून ते पळून जाणारच होते, तेवढ्यात तो सर्प मनुष्याच्या आवाजात बोलू लागला आणि म्हणाला, मुलांनो, तुम्ही मला घाबरू नका. मला एवढे सांगा की तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? ती दोन्ही मुले त्या सर्पाला समोर हात जोडून म्हणाली, हे नागदेवता, आम्ही एका शेतकऱ्याची मुले आहोत आणि आम्ही जुळे भाऊ आहोत. आम्ही कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ आमच्या वडिलांना घेण्यासाठी जात आहोत. तेव्हा सर्प म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारून या की मी कितीतरी वर्षापासून इथे पडलेलो आहो आहेत. मला आता चालताही येत नाही. माझ्या शरीरात एवढा जीव नाही की मी थोडंसं चालू फिरू शकेल. मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं आहे ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? याचं काय कारण आहे? तेव्हा ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकराजवळ तुमचा हा प्रस्ताव नक्की मांडू.
एवढं बोलून ती मुले पुढे निघाली. मग चालता चालता रस्त्यात त्याला एक सावकार भेटला. सावकार म्हणाला, मुलांनो, तुम्ही दोघं कोण आहात आणि कोठे चालत आहात? दिसायला तर तुम्ही खूप लहान आहात. शेतकऱ्याची मुलं म्हणाली, शेठजी, आम्ही दोघे शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्ही दोघं कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ आमच्या वडिलांना आणण्यासाठी जात आहोत. मग सावकार म्हणाला, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारा. मी चालत येणाऱ्या प्रवासासाठी किती दिवसापासून या ठिकाणी एक विहीर खोदत आहे, पण या विहिरीला अजूनपर्यंत पाणी लागलं नाही. मी माझ्या पूर्वजन्मी असा कोणता अपराध केला होता ज्यामुळे या विहिरीला अजूनही पाणी लागत नाही? याचं कारण काय आहे? ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना हा प्रश्न विचारून नक्कीच परत येऊ. असं म्हणून ती मुलं पुढे चालू लागली. चालता चालता त्यांना एक वाहती नदी दिसली. मग हळूहळू दोन्ही भाऊ त्या नदीला पार करू लागले. तेव्हा त्या पा पाण्यात एक मासा आला. त्यांच्या पायात एक मासा आला. तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? तुम्ही दोघं नावेत बसून का जात नाही? तेव्हा मुलं म्हणाली, नावेत बसण्यासाठी आमच्याजवळ पैसे नाहीत, कारण आमचे जे वडील होते ते रोज वीस रुपये कमवत होते. त्यातले रोज ते दहा रुपये दान करत होते आणि दहा रुपयात आमचं पालनपोषण करत होते. कसं तरी आमच्या घराचा खर्च चालत होता. आता आमचे वडील घरी नाहीत, ते भगवान शंकराजवळ गेले आहेत. म्हणून आम्ही दोघे भाऊ त्यांना घेऊन येण्यासाठी कैलास पर्वतावर जात आहोत. मुलांचं बोलणं ऐकून तो मासा म्हणाला, बाळांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न नक्की विचारा. या कितीतरी वर्षापासून मी या नदीत भटकत आहे. माझ्या सात पिढ्या झाल्या, पण ती अजूनपर्यंत याच नदीमध्ये आहे. मी माझ्या मागच्या जन्मी असा कोणता अपराध केला होता ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? त्यांचं काय त्याचं काय कारण आहे? ते मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारतो आणि परत आल्यानंतर तुम्हाला उत्तर सांगूनच जातो. एवढं म्हणून दोन्ही मुलं तिथून पुढे चालत चालत दोन्ही मुलं नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती पोहोचले. दुसऱ्या किनाऱ्यावरती जेव्हा ते पोहोचले तेव्हा तेव्हा तिथे एक मृत व्यक्ती पडला होता. दोन्ही भाऊ त्या मृत व्यक्तीला ओलांडून जाऊ लागले. तेव्हा ती मृत व्यक्ती ओरडून म्हणू लागली, मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? ती मुले त्यांचा आवाज ऐकून ऐकून म्हणाली, आम्ही एका शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आम्ही दोघेही कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळून आमच्या वडिलांना घेऊन येण्यासाठी जात आहोत. तेव्हा ती मृत व्यक्ती म्हणाली, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारून या की माझे शरीर कितीतरी वर्षापासून या नदीच्या किनाऱ्यावर आहे. कधी कधी पाण्याची लाट येते आणि पाण्याबरोबर नदीत घेऊन जाते, पण परत किनाऱ्यावरती माझं शरीर येतं. माझं शरीर ना वितळत आहे ना कुजत आहे. एवढ्या वर्षापासून जसंच्या तसंच आहे. मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं होतं ज्यामुळे मला या श शरीरातून मुक्ती मिळत नाही? याचं काय कारण आहे? शेतकऱ्याची मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न विचारून नक्कीच येऊ. एवढं म्हणून मुलं पुढं निघून गेली. चालत चालत दोन्ही मुलं कैलास पर्वतावर भगवान शंकराच्या जवळ पोहोचले आणि हात जोडून दोन्ही भावांनी नमस्कार केला. मुलं म्हणाली, हे भोलेनाथ, माझे वडील कोठे आहेत? जेव्हा आमचे वडील घरी होते तेव्हा ते रोज वीस रुपये कमवत होते आणि त्यातले दहा रुपये दान करत होते. दहा रुपयात आम्ही सर्वांचे पालनपोषण करत होतो. आता ते घरी नाहीत तर आम्ही दोघे भाऊ आणि आमची आई भुकेने व्याकुळ झालो आहोत. तुम्ही त्यांना लवकर आमच्या बरोबर आमच्या घरी पाठवून द्या. भगवान शंकर म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या वडिलांना घरी पाठवून देईन. पहिल्यांदा तुम्ही दोघेही इथे बसा. भगवान शंकरांनी त्यांना त्या दोन्ही मुलांना आपल्या जवळ बसवलं आणि त्यांना भोजन दिलं. भोजन केल्यानंतर त्या मुलांना विचारलं, तुम्हाला अजून काय हवं आहे? त्या मुलांनी रस्त्यात ज्यांना जे जे भेटले ते त्याचे प्रश्न भगवान शंकरांना सांग विचारले. भगवान शंकरांनी त्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि म्हणाले, जाताना त्या सगळ्यांना त्याच्या प्रश्नांची उत्तरे सांगून तुम्ही पुढच्या घरी जा, तुमच्या घरी जा. तुमची आई तुमची वाट पाहत आहे. तुमचे वडील तुमच्या घरी येतील. मग दोन्ही दोन्हीही भाऊ भगवान शंकरांना नमस्कार करून परत आपल्या घराच्या दिशेने निघाले. चालत चालत जात रस्त्याने सगळ्यात पहिल्यांदा त्यांना तोच मृत व्यक्ती भेटला जो नदीच्या दुसऱ्या किनारी पडला होता. त्या दोन्ही मुलांना पाहून मृत व्यक्ती म्हणाली, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला का? तेव्हा मुलं म्हणाली, हो, आम्ही भगवान शंकरांना तुमचा प्रश्न विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुम्ही खूप मोठे विद्वान होतात, पण कोणालाच तुम्ही तुमचं ज्ञान दिलं नाही आणि तुम्ही मृत झाला आहात आणि तुमचं ज्ञान तुमच्या आतमधून उफाळून येतंय. जोपर्यंत तुमचं ज्ञान तुम्हाला देत नाही तोपर्यंत तुमच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. मृत व्यक्ती म्हणाली, अशा अवस्थेत माझ्याजवळ ज्ञान देण्यासाठी कोण येणार? तुम्हीच माझं ज्ञान घ्या. मृत व्यक्तीने त्याच्याजवळ जितके ज्ञान होते त्या दोन्ही मुलांना देऊन टाकले. ज्ञान दिल्यानंतर लगेचच त्याच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. परत दोन्ही भाऊ तेथून पुढे निघून चालत चालत त्यांना तोच मासा भेटला. मासा म्हणाला, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला होता का? तेव्हा मुलं म्हणाली, हो, शंकरांनी आम्ही आम्ही तुमचा प्रश्न विचारला होता. ते म्हणाले, तुमच्या आतमध्ये अमृत आहे. जोपर्यंत तुम्ही हे अमृत कोणाला देत नाही तोपर्यंत तुम्ही असेच व्याकुळ राहणार. मग मासा म्हणाला, मुलांनो, तुम्हीच माझे अमृत घ्या. मग त्या माशाने आपलं सगळं अमृत त्या दोन्ही मुलांना देऊन टाकलं. अमृत देताच त्या माशाच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. अशा प्रकारे ते दोन्हीही भाऊ तेथून पुढे निघाले. तेव्हा त्यांना रस्त्यात तोच सावकार भेटला जो प्रवासासाठी विहीर खोदत होता. त्या सावकाराने जसं त्या दोन्ही मुलांना पाहिलं तेव्हा तो खूप प्रेमाने हात जोडून म्हणाला, मुलांनो, तुम्ही भ दोघांनी भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला होता का? मुलं म्हणाली, हो, विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुमच्या घरात दोन कुमारी कन्या आहेत. जोपर्यंत तुम्ही त्या दोन्ही कन्यांचा विवाह करत नाही तोपर्यंत, तुम्ही कन्यादान करत नाही तोपर्यंत या विहिरीला पाणी लागणार नाही. पहिल्यांदा तुमचे कर्म आहे ज्याचं देवाने तुम्हाला दायित्व दिलं आहे. पहिल्यांदा तुम्ही कन्यादान करा, त्यानंतरच या विहिरीला खोदा. सावकार म्हणाला, मी वर शोधण्यासाठी कोठे जाणार? तुम्ही दोघांनी माझ्या मुलीबरोबर विवाह करा. मग त्या सावकाराने आपल्या दोन्ही मुलीचा विवाह त्या दोन्ही मुलांबरोबर लावून दिला आणि त्यांना तेथून जाताना खूप सारं धन दिलं. दोन्ही भाऊ पुढे निघाले. चालत चालत रस्त्यात त्यांना तोच सर्प भेटला. सर्प म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला का? तेव्हा ती मुलं म्हणाली, हो, विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुमच्याजवळ जो मणी आहे तो मणी धर्तीवरती ओकून टाक टाकत नाही तोपर्यंत, तो मणी दान करणार नाही तोपर्यंत तुमचे शरीर असंच राहील. मग तो सर्प म्हणाला, आता मी हा मणी कोणाला देऊ? तुम्हीच हा मणी घ्या. मग त्यानं ते मणी आपल्या तोंडातून ओकून टाकला आणि दोन्ही भावांना दिला. मणी मुलांना देताच त्या सर्पाच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. अशा प्रकारे ते दोन्ही भाऊ पुढे निघाले. चालत चालत त्यांना रस्त्यात तेच वडाचं झाड भेटलं ज्याच्या सावलीत ते पहिल्यांदा बसले होते. झाडाने विचारलं, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला का? मुलं म्हणाली, हो, विचारला होता. भगवान शंकर म्हणाले, की पूर्वजन्मी तुमचं काम गुरुकुलमधल्या मुलांना ज्ञान देणं होतं. तुमचं पद एका गुरुचं होतं. पण तुम्ही त्या लहान मुलांकडून स्वतःचं काम करून घेत होता. हातपाय दाबून घेत होता. त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण देत नव्हता. तुम्ही पूर्वजन्मी खूपच मोठे विद्वान होता, परंतु तुम्ही या मुलांना ज्ञान दिले नाही. त्या मुलांच्या शापामुळे तुम्ही चालू फिरू शकत नाही. तुमच्यामध्ये जे ज्ञान भरलेले आहे त्या त्याला कोणाला तरी देऊन टाका. नाही त्यानंतरच तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. ते मग ते झाड म्हणाले, मी माझं ज्ञान कोणाला देऊ? तुम्हीच माझं ज्ञान घ्या. मग त्या वडाच्या झाडाने दोन्ही भावांना त्याच्याजवळ जे ज्ञान होते ते सगळं दिलं. जसं त्या वडाच्या झाडाने त्या दोन्ही मुलांना आपलं ज्ञान दिलं तेव्हा त्या त्याच्याही आत्म्याला शांती मिळाली आणि तो त्या झाडाच्या योनीतून मुक्त झाला. दोन्ही भाऊ चालत चालत आपल्या घरी पोहोचले. तेव्हा दोन्ही भाऊ आपल्या घरी पोहोचले तेव्हा शेतकऱ्याची बायको त्यांना पाहून खूप आनंदी झाली आणि म्हणाली, तुम्ही दोघे कुठे गेला होतात आणि तुमच्याबरोबर या दोन मुली कोण आहेत? मग दोन्ही भावांनी त्याच्याबरोबरच्या ज्या घटना घडल्या त्या सगळ्या त्याच्या आईला सांगितल्या. आता त्यांना ज्ञान झालं होतं की आपले वडील आता परत येऊ शकत नाहीत. आता त्याची मुक्ती झाली आहे. त्याच्या वडिलांनी जे दानधर्म केले होते त्याचं फळ त्यांना दोन्ही भावांना भगवान शंकरांनी दिलं होतं. पूर्वजन्माच्या कर्माचं फळ व्यक्तीला मिळतं, पण त्याच्या पिताद्वारे केलेलं पाप आणि पुण्यकर्म त्याच्या मुलांना मिळतं. म्हणूनच नेहमी पुण्याचं पुण्यच आपल्या घडा जितका जास्तीत जास्त भरता येईल तेवढा भरण्याचा प्रयत्न करा, कारण पुण्याई फक्त आपल्यालाच नाही तर पुढच्या पिढीलाही मिळत असते.